बागलाण तालुक्यातील जायखेडा येथून तीन ऑगस्ट रोजी गुरु गोरक्षनाथ कावड यात्रेला सुरुवात झाली. सकाळी नऊ वाजता हरिभक्तपरायण कृष्णाजी माऊली जायखेडा यांच्या समाधीस्थळी हरिभक्तपरायण यशोदा अक्का व दीनानाथ महाराज कळंभीर यांच्या हातून पूजन करून रथ, डीजे, डफ, ताशा, फटाक्यांच्या आतिषबाजीने भगवे झेंडे हातात घेऊन आगे आगे गोरख जागे अशा घोषणा देत गावातून मिरवणूक काढून कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. कावड यात्रेचा पहिला मुक्काम कळंभीर येथे झाला. दुसरा मुक्काम इंदवे या गावी होणार आहे. तेथून तिसऱ्या दिवसाची सुरुवात होऊन सारंगखेडा या गावी तिसरा मुक्काम होऊन यात्रा पुढे राणीपूर येथे चौथा मुक्काम करून तोरणमाळच्या दिशेने रवाना होणार आहे. कावड आयोजक गोरक्षक उमेश गुरव मार्गदर्शनाने हे कावड यात्रेचे सहावे वर्ष आहे. गावातून कावड यात्रा काढतेवेळी गावातील अनेक मान्यवर, बालगोपाळांसह गावकरी उपस्थित होते. कावडसाठी निंबा जगताप, उत्तम शेवाळे, संजू लोंढे, राजू जगताप, मनसाईनाथ बाबा आनंदपूरकर, नारायण बाबा लाडूदकर, संतोष बाबा खिरमानीकर, विठ्ठल बाबा, नवतेश बाबा जायखेडकर आदी महाराज मंडळींसह कावड भरविणारे कार्यकर्ते भिका खैरनार, सुभाष गुरव, कैलास फिटर, भूषण बाबा गुरव, उमेश गुरव, मोहन अहिरे, सुशील गुरव, भगवान गुरव, अनिल पाटणकर, दिनेश गुरव, अनिल शेवाळे, राहुल द्यानकर, अमोल जगताप, वीरेंद्र राजपूत, सनी गुरव, दुर्गेश गुरव, पिंटू खैरनार, सारंग ठाकरे, बापू माऊली, दीपक जगताप, बाळा ब्राह्मणपाडे, कमलेश मेंढीपाडे, सजन सोनवणे, सचिन दोडवे व नाथभक्तांनी तसेच गोरक्षनाथ गोरक्षकांनी परिश्रम घेतले आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी पत्रकार विशाल बच्छाव, जायखेडा.